नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, बाबा तुम्हारी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं होतं की शासन करती जमात बना आणि याच विचारांवर बहन मायावती यांनी उत्तर प्रदेशात तब्बल तीन वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलंय. केवळ मुख्यमंत्रीपद भूषवलं नाही तर पूर्ण राज्याचा कायापालट करत दीनदुबळ्या वंचित बहुजन समाजाला सन्मानानं जगण्याचं सामर्थ्य निर्माण करून दिलंय. त्याच अनुषंगानं यंदाच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं देशभरात लोकसभेसाठी उमेदवार उभे करण्यात आले असून अनेक ठिकाणी बहुजन समाज पार्टीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. याच पार्श्वभूमीवर बहुजन समाज पार्टीच्या वतीनं नाशिक लोकसभा मतदारसंघातून अरुण काळे आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर तुळशीराम खोटरे यांना पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहन मायावती यांच्या आदेशानुसार उमेदवारी जाहीर करण्यात आली. दिनांक तीन मे रोजी मोठं शक्ती प्रदर्शन करीत बहुजन समाज पार्टीचे नाशिक लोकसभा मतदारसंघातून अरुण काळे आणि दिंडोरी मतदारसंघातून डॉक्टर तुळशीराम खोटरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. सध्या राज्यात आणि देशात भ्रष्टाचार बोकाळला आहे. महिला मुली सुरक्षित नाही. शिक्षणाचं खाजगीकरण करून गोरगरीब वंचित मुलांना शिक्षणापासून दूर ठेवण्याचा डाव सध्याचं सरकार करत असून त्याच्या विरोधात संसदेत बुलंद आवाज उठवण्यासाठी बहन मायावती यांच्या आदेशानुसार निवडणुकीच्या रणात उतरल्याचे सुतोवाच अरुण काळे आणि डॉक्टर तुळशीराम खोटरे यांनी यावेळी व्यक्त केले.
आज बहुजन समाज पार्टीच्या वतीनं नाशिक लोकसभेची उमेदवारी बहन कुमारी मायावतीजी आणि राष्ट्रीय कोऑर्डिनेटर आकाश आनंद आणि राज्याचे अध्यक्ष सन्माननीय परमेश्वर गोनारे, राज्याचे प्रभारी संदीपजी ताजने आणि मराठवाडा झोनचे प्रभारी सन्माननीय ॲडव्होकेट शांतारामजी तायडे साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज नाशिक लोकसभेची उमेदवारी या ठिकाणी मी माझी भरलेली आहे. आपल्याला सर्वांना माहिती की गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये काँग्रेसच्या पद्धतीनं राज्य केलं आणि दलित शोषित पीडित समाजाचे जे प्रश्न आहेत ते सातत्याने तसेच ठेवले आणि गेल्या दहा वर्षांपासून ज्या नरेंद्र मोदींच्या सरकारनं ज्या पद्धतीनं महागाई, भ्रष्टाचार आणि जातीयवाद, धर्मवादाच्या नावाने राजकारण करून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं, अशा सरकारांना जागा देवाना दाखवण्यासाठी बहुजन समाज पार्टी हा सक्षम पर्याय बहन कुमारी मायावतीच्या रूपाने या ठिकाणी आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की ही जी लोकसभेची निवडणूक आहे, या लोकसभेच्या निवडणुकामध्ये सकाळी कुठल्या पक्षात असणार आणि दुपारी कुठल्या आणि संध्याकाळी कुठल्या पक्षात, अशा प्रकारची पूर्ण राज्यामध्ये चर्चा आहे. अनेक लोक एका दिवसामध्ये तीन तीन चार चार पक्ष बदलायला लागलेले आहेत, परंतु आमचा बहुजन समाज पार्टीचा जो कार्यकर्ता आहे तो गेल्या पंचवीस तीस वर्षांपासून कुठल्या प्रकारच्या आपल्या आशा अपेक्षा न ठेवता कार्यकर्ता जमिनी स्तरावर लढत आहे.
अनेक पक्ष, अनेक लोक सत्तेच्या अभावी सत्तेसाठी अनेक पक्षांमध्ये जातात. सत्ता असो, सत्ता असली की पक्ष बदलतात, परंतु आमचा कार्यकर्ता कुठल्या प्रकारची आमिष न ठेवता या राज्यामध्ये कुठल्या प्रकारची सत्ता नसतानाही कार्यकर्ता निष्ठाभान भावनेने चळवळीशी चळवळीशी निगडीत आहे, तो जवळ आहे, जवळीक साधून आहे. परंतु या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगेल की ज्या पद्धतीने देशामध्ये देवगौडा असेल, व्ही पी सिंग असेल, गुजराल असेल, ज्यांनी या देशाची सत्ता भोगली त्या पद्धतीची परिस्थिती या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये होणार. अनेक लोक चारशे पारचा नारा द्यायच्या तयारीत आहेत, परंतु आपण जर भारतामध्ये जर बघितलं, उत्तर प्रदेशामध्ये अत्यंत अशी बिकट परिस्थिती की त्यांचे तीस पस्तीस खासदार येऊ शकत नाही, अशी परिस्थिती बीजेपी झालेली आहे. त्या ठिकाणी काँग्रेसची ताकदवर नाही, परंतु बहुजन समाज पार्टी उत्तर प्रदेशामध्ये चाळीसच्या वर खासदार घेऊन या देशामध्ये बॅलन्सिंग ऑफ पॉवरच्या रूपानं बहन कुमारी मायावतीजींना या देशामध्ये पंतप्रधान करण्यासाठी एक पर्याय या देशाने देशाने उभा केलेला आहे.
प्राध्यापक तुळशीराम चिमन खोटरे, राहणार पिंपळसोंड, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. मी बहुजन समाज पार्टी या राष्ट्रीय पक्षाकडून उमेदवारी करीत आहोत. बिरसा शाहू फुले आंबेडकर, मान्यवर कांशीराम, बसपाच्या सुप्रीमो आदरणीय बहन मायावती यांच्या विचाराने चालणारी ही एक सर्व समाजाला समावेश असणारी S C S T O B C अल्पसंख्याक वंचित यांना धरून चालणारी व यांच्या हितासाठी काम करणारी अशी राष्ट्रीय स्तरावरची आणि ज्यांचे नेतृत्व आदरणीय बहनजी करीत आहेत, त्याचप्रमाणे आमच्या महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष गोनोरे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय प्रदेश महासचिव आदरणीय तायडे साहेब, प्र जिल्ह्याचे आदरणीय अरुणजी काळे साहेब, सर्व विधानसभेचे माझे सर्व कार्यकर्ते आदी सर्वांना मी मानाचा जय भीम जय आदिवासी करतो. आज दिंडोरी लोकसभेमध्ये जर बघितलं तर अत्यंत बिकट परिस्थिती आहे. ज्या ज्या काही नामदार आदरणीय भारतीताई पवार ज्या काही केंद्रात मंत्री होत्या, परंतु आमच्या दिंडोरी लोकसभेची जी परिस्थिती बघितलं, सुरगाण्यासारख्या पेठ, दिंडोरी यासारख्या ठिकाणी आजही आरोग्यासाठी अत्यंत मोठी समस्येला अनेक समस्यांना सामोरं जावं लागलं. आजही रिक्त पदे तसेच आहेत, लोकांना दवाखान्यात औषध मिळत नाही. म्हणून ह्या सामाजिक न्यायाच्या हितासाठी सर्व आदिवासींना तेथील शेतकरी, रोजगार, बेरोजगार, आदिवासींमध्ये असलेली पेशाबंदी ही उठवावी, कांदा निर्यात बंदी उठवावी, त्याचप्रमाणे सर्व समावेशक असलेल्या रोज जे काही युवा वर्ग आहे, बेरोजगार आहे, त्यांना रोजगार मिळावा या हेतूने मी या दिंडोरी लोकसभेमधून बहुजन समाज पार्टीकडून उमेदवारी करत आहोत. मी निश्चितपणाने आणि पूर्ण विश्वासाने आणि आत्मविश्वासाने आणि नम्रपणे सांगू इच्छितो की येत्या या दिंडोरी लोकसभा दोन हजार चोवीसच्या बहुजन समाज पार्टीला अत्यंत मोठं यश मिळणार आणि बसपाचा उमेदवार दिल्ली गाठणार. कारण वोट हमारा और राज तुम्हारा अब नहीं चलेगा, आदिवासी भाई जागेगा, चोर लुटेरा भागेगा. या तत्वाप्रमाणे आता आदिवासी लोक सुद्धा जागरूक झालेले आहेत. म्हणून S T, S C, O B C, अल्पसंख्याक, मराठा बांधव, मुस्लिम बांधव, वंचित बांधव आम्ही एकत्र येऊन ही बहुजन समाज पार्टीला यश मिळवावं आणि आदरणीय कुमार बहन मायावती पंतप्रधान व्हावं या हेतूने सर्वांनी आणि आपल्या माध्यमातून माझ्या दिंडोरी लोकसभेच्या सर्व माता भगिनी व मतदार बंधूंना विनंती करतो, अत्यंत नम्रपणे सांगतो की अत्यंत सर्वसामान्य लोकांना ही उमेदवारी मिळाली, ही तुमची उमेदवारी आहे. म्हणून आपण सर्वांनी आपला माणूस, हक्काचा माणूस प्राध्यापक डॉक्टर तुळशीराम खोटरे बहुजन समाज पार्टीच्या हत्ती या निशाणासमोर येत्या वीस तारखेला बटन दाबावं आणि बहुमताने बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला निवडून द्यावं ही आपल्या माध्यमातून आपणास विनंती करीत आहोत.
यावेळी बीएसपीचे प्रदेश सचिव तथा मराठवाडा झोन प्रभारी शांताराम तायडे, जिल्हा कोषाध्यक्ष किशोर जाधव, दीपक मोरे, देविदास तेजाळे, सचिन चक्रनारायण, रामदास जाधव, सचिन अहिरे, कय्यूम पटेल, लालचंद शिरसाट, धर्मा जाधव, भीमराव जाधव, प्रवीण पगारे, नांदगाव विधानसभा अध्यक्ष शेखर आझाद, शुद्धोधन केदारे, अविनाश काळे आदी पदाधिकारी तसंच कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.